या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
मी डॉक्टर माणिक गुर्रम, मार्कंडे सोलापूर सहकार रुग्णालयाचा चेअरमन. गुंडेटी फाउंडेशनशी बारा वर्षापासून आम्ही हे हा जो प्रकल्प आहे तो सुरू केलेला आहे. अ, तुम्हाला आश्चर्य वाटेल की डॉक्टर मोहन गुंडेटी आता जे बोलले, पण अ, त्यांचं नाव हे या युरोलॉजी युरोसर्जरीमध्ये फार मोठ्या आदरानं घेतलं जात आहे. आणि आज या ठिकाणी सर्जरी होत असताना परराज्यातील लोक जे युरोलॉजिस्ट आहेत ते त्यांच्यासोबत इथं काम करायला संधी म्हणून येतात आणि एक प्रकारचं प्रशिक्षणसुद्धा ह्या युरोसर्जनना मिळत असतं. हे मोफत तर करतातच आणि आम्ही सुद्धा मार्कंडे सोलापूर सहकार वतीनं याच्यात काही न घेता अ, जे काही फक्त ते लागत असतात तेवढंच आम्ही चार्जेस करतो. म्हणजे एखादी गोष्ट समजा अ, ह्या सर्जरीला लाख रुपये खर्च होत असेल तर त्यांना ते दहा बारा हजारमध्ये होतं. अशा पद्धतीनं ही सेवा मिळते आणि ही कायमची चालू आहे. आणि नुसतं एवढंच नाही आहे तर गुंडेटी फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर मोहन गुंडेटी संपूर्ण भारतातील युरोलॉजिस्ट लोकांना सुद्धा प्रशिक्षणासाठी अमेरिकेत एक महिन्यासाठी घेऊन जातात. आणि हे फार मो- मो- मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे यांची. आणि अशा या अ, माणसासोबत मार्कंडे सोलापूर रुग्णालय टायअप केलंय याचा आम्हाला अभिमान वाटतो.
काय आव्हान करणार?
धन्यवाद. आव्हान एक आहे की दरवर्षी येतात डिसेंबरमध्ये. आता या वर्षीचे पेशंट्स तर आहेतच, पण पुढच्या वर्षीसाठी सुद्धा लोकांपर्यंत जर का पोहोचलं, लहान मुलांचे मूत्ररोगाचे आजार जे आहेत त्यासाठी अ, गुंडेटी फाउंडेशनकडं किंवा इव्हन आमच्याकडं जरी त्यांनी नोव्हेंबर ऑक्टोबरमध्ये रजिस्टर केलं तर त्यांची सर्जरी त्यामध्ये होईल. दर डिसेंबरला हा प्रकल्प चालू असतो. एक महायज्ञच आहे थोडक्यात. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, मी मोहन गुंडेटी. मी शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर आणि लहान मुलांच्या शल्यविशारदाचा मुख्य विभाग प्रमुख आहे. आणि दाला सर दालाप्रमाणे दर सालाप्रमाणे यावर्षी पण आम्ही गुंडेटी फाउंडेशन वतीने लहान मुलांचे मूत्ररोग शिबिराचं शिबिर भरवतो आहे. आणि रविवारी आम्ही मूत्र निदान मूत्र तपासणी निदान करू आणि सोमवारी आम्ही शस्त्रक्रिया करू. आणि ह्या शस्त्रक्रिया आम्ही स मार्कंडे सहकारी रुग्णालयामध्ये करत आहोत. याच्यासाठी आम्हाला डॉक्टर माणिक गुर्रम आणि रमेश उडम हे सोलापूर कोऑपरेटिव्ह हॉस्पिटलचे खूप सहकार्य देत आहेत. आणि या गुंडेटी फाउंडेशनचे जे क प्रमुख कार्यकर्ते आहेत, माझे भाऊ आणि सामलेट आणि बाकीचे आमचे फॅमिली मंडळी, त्यांचं खूप आम्हाला सहकार्य आहे. आणि ह्याच्यामध्ये शल्यविशारद, शल्य म्हणजे ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टर माने, डॉक्टर चक्रपाणी तुम्मा, डॉक्टर अक्षय पाटील, डॉक्टर विकास भोसले आणि चार सर्जन्स दुसऱ्या राज्यामधून येत आहेत आणि ते शिकतात आणि आम्हाला हेल्प पण करतात. तर अ, आम्ही संकल्प करतोय की या वर्षी पण आमचं शिबिर चांगलं वतीने व्हावे आणि आपल्या सर्वांचे सहकार्य राहावे म्हणून.
शिबिर मोफत आहे का काय?
शिबिर हे मोफत आहे निदान आणि शस्त्रक्रिया पण मोफत आहे आणि काही जे नॉमिनल चार्जेस असतील ते आम्ही कोऑपरेटिव्हला पण रिक्वेस्ट केलं आहे की बाबा त्यांनी त्यांना माफ करावे म्हणून. तर मी माणिक गुर्रम सरांना बोलतो.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.